आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं गेले आठ दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या आणे गावातसुद्धा या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिर तपासणी आम्ही श्री रंगनाथ स्वामी सांस्कृतिक भवनामध्ये या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि भरपूर असा ग्रामस्थांचा सहभाग लाभलेला आहे. सर्व आणे पठाराच्या वतीनं सर्व ज्या मंडळीनं रक्तदान दिलं किंवा ज्यांनी आरोग्याची तपासणी केली सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि आणे, नळवणे, शिंदेवाडी आणि पेमदरा या संपूर्ण आणे पठारावरील तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय शरददादा सोनवणे यांना लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद.
आपल्या जुन्नर तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं राजूर या ठिकाणी हरिकीर्तन आहे. त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती या ठिकाणी करतो व आमदार साहेबांना पेमदरा ग्रामस्थांच्या वतीनं, पठार भागाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी अर्पण करतो. जय हरी.
आपल्या किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आज या ठिकाणी जन्मदिवस आहे. त्यांना देखील त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आमच्या शिवजन्मभूमी युवा प्रतिष्ठानच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या वतीनं दादांना लाख लाख शुभेच्छा. एवढं.